आज आलू आणि मेथीचा अतिशय टेस्टी आणि हेल्दी आपण नाश्ता बनवणार आहोत. इन्स्टंट नाश्ता आहे. सकाळी बनवा, मुलांच्या टिफिनमध्ये बनवा, झटपट अगदी पाच मिनिटात होतं. तर त्याकरता मी घेतलं आहे एक कप तांदळाचं पीठ आणि दोन चमचे मी घेतलं आहे रवा, साधा रवा जो आपल्या घरात असतो तो. तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक कापलेल्या, थोडंसं आलं घेतलं आहे किसलेलं. शिवाय आपण त्यात घालायची दोन चमचे तीळ आणि एक चमचा मी घातला आहे चिली फ्लेक्स, थोडंसं मीठ घालायचं आपण चवीनुसार गरजेनुसार. एक छोटा टोमॅटो घेतला आहे बारीक कापलेला आणि एक छोटा कांदा घेतला आहे बारीक कापलेला. शिवाय आपण त्यात घालायची भरपूर कोथिंबीर. तीळ घातल्याने काय होणार, आपल्या ज्या नाश्त्याला छान असा क्रंचीनेस येईल. आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं हलकंसं, म्हणजे पिठात सर्व जे आपण व्हेजिटेबल्स घातले ते सर्व व्यवस्थित छान असं मिक्स होईल. मिक्स केल्यानंतर आपण त्यात घालायची मेथी. तर इथे मी घेतले एक वाटी मेथी. मेथी अगदी ताजी आणि कोवळी आहे. आता छान बाजारात मस्त अशी मेथी आलेली आहे. मेथी कोवळी असल्यामुळे त्याचे बारीक देठसुद्धा मी घेतलेले आहेत. भाजी छान स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती बारीक कापून घ्याय-, घ्यायची. साधारण एक वाटी मी मेथी घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा मी बटाटा घेतला आहे. बटाटा छान असा किसून घ्यायचा, मीडियम साईजचा बटाटा घ्यायचा आणि बटाटा किसल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर वापरायचा. आणि आता यात आपण घालायची थोडीशी साखर, म्हणजे मेथीचा कडूपणा थोडा कमी होईल किंवा आपल्याला मेथीचा जो कडूपणा असतो तो जाणवणार नाही, त्याकरता आपण थोडीशी त्यात साखर घालायची आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर सुरुवातीला मी घातले एक कप पाणी. अगदी सुरुवातीला पूर्ण पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी आपण पीठ घेतलं आहे तर साधारण आपल्याला दोन कप, दोन ते सव्वा दोन कप पाणी लागणार आहे. तर एक कप पाणी घातलं आहे, परत मी यात पाणी घातलं आहे थोडं. असं थोडं थोडं करून आपण पाणी घालायचं आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पातळ करायचं, खूप घट्ट करायचं नाही, म्हणजे जसं आपलं ताक कसं त्या त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे पाच मिनिटाकरता आपण असं झाकून ठेवायचं. गॅसवर ठेवलं एक पॅन, त्यात घातलं आहे तेल आणि तेल छान सगळीकडे मस्त असं पसरून घ्यायचं तव्यावर. आणि पाच मिनिटांनी आपलं बॅटरसुद्धा छान असं तयार झालेलं आहे. रवासुद्धा छान असा फुलला फुललेला आहे. मिक्स करून घ्यायचं. असंच जर आपण ठेवलं तर काय होतं, पाणी वर येतं आणि सर्व भाज्या आपल्या खाली बसतात. त्यामुळे एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण हे छान असं तव्यावर टाकायचं आहे. तर जेव्हा आपण मिश्रण तव्यावर टाकू तेव्हा गॅस अगदी वाळून ठेवायचा, गॅस कमी ठेवायचा नाही, फुल गॅसवर करायचं. त्याने काय होणार, छान अशी जाडी येईल आणि छान अशी बुळबुळ येईल. नंतर तुम्ही गॅस थोडा मिडियम करू शकता. आणि आता हा डोसा आपण चारही बाजूने मस्त असा शेकून घेऊया तीन ते चार मिनिटाकरता. हलकंसं थोडंसं आपण त्यात तेल घालायचं आणि तीन ते चार मिनटं आपण हा डोसा एक साईडने छान असा भाजून घ्यायचा. तर तीन ते चार मिनटे मी डोसा मस्त भाजून घेतला आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे त्याला. आणि आता आपण हा पलटून घेऊया. आणि रंग बघा किती सुरेख आलाय, जाळी छान आली आहे त्याला. आणि आता हा डोसा आपण दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असा भाजून घेऊया एक साधारण दोन मिनिटे. तर हे दोन मिनिटे मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण हा काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त छान याला जाळी आली, कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि झटपट होणारा नाश्ता आहे, अगदी पाच मिनिटात बस बनतो. तर असाच आपण एक दुसरा सुद्धा बनवून घेऊया. गॅस अगदी वाळून ठेवायची, कमी गॅसवर हे मिश्रण आपण तव्यावर ओतायचं नाही, नाहीतर जाळी येणार नाही आणि डोसासुद्धा तुमचा बरोबर बनणार नाही. त्यामुळे गॅस अगदी वाळून ठेवायची, नंतर हवं तर गॅस तुम्ही कमी करू शकता. आणि हे सुद्धा एक तीन चार मिनिटे आपण एक साईडने छान असं मस्त असं शेकून घ्यायचं, म्हणजे छान असं भाजून घ्यायचं, छान असं त्याला तो क्रिस्पी होतपर्यंत. वरनं थोडंसं तेल टाकायचं आणि एक साईडने छान तो भाजला गेला की याला सुद्धा आपण पलटून घेऊया. सकाळी रोज आपल्याला प्रश्न पडतो की नाश्ता काय करायचा, तर असा हा नाश्ता बनवा. आणि सगळं साहित्य घरात असतं, तांदळाचं पीठ, सगळ्या भाज्या घरात असतातच, वेगळं असं काही आणायची गरज नाही. झटपट नाश्ता बनतो, बनवून मुलांच्या टिफिनमध्ये द्या, टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि लगेच पाच मिनिटात होणार आहे. तर दुसरा डोसासुद्धा आपला तयार झालेला आहे, जाळी अप्रतिम आलेली आहे आणि आता आपण हा काढून घेऊया. आणि इथे आपला मस्त असा टेस्टी आणि हेल्दी इन्स्टंट डोसा तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर यूट्यूबवर Kiran Recipeला सबस्क्राईब करा. धन्यवाद.